प्रत्येक घराघरामध्ये मसाल्याच्या डब्यातील जेवण बनवताना वापरली जाणारी हळद. या हळदीचे अनेक आजारांवर परिणामकारक असे औषधी गुणधर्म आहेत. सर्दी खोकल्यापासून ते कॅन्सरपर्यंतच्या अनेक आजारांवर गुणकारी हळद आहे. आरोग्याच्या दृष्टीने सोन्याच्या मोलाची असणारी त्यातील औषधी गुणधर्म पाहूया. हळद ही घसा दुखत असेल तर रात्री झोपताना कोमट पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ मिक्स करून कोमट पाण्याने गुळण्या करा, घसादुखीपासून आराम मिळेल. 1 चमचा हळद, 2 चमचे दूध हे एकत्रित मिक्स करून त्याची पेस्ट बनवून चेहऱ्याला लावा. 15 मिनिटांनंतर चेहरा स्वच्छ धुवा. चेहऱ्यावरील काळे डाग कमी होतात, त्वचेचा रंग उजळतो. 1 ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा हळद मिक्स करून रात्री झोपताना पिल्यामुळे झोप चांगली लागते. स्वयंपाक करत असताना किंवा कोणतंही काम करत असताना थोडंसं कापलं असेल तर त्यावरती हळद लावायची, म्हणजे रक्त येणं थांबते आणि जखम भरून येण्यास मदत होते. हळदीचे पाणी पिल्यामुळे डोकं शांत राहतं आणि झोप लागते. वारंवार खोकला येत असेल तर चिमूटभर हळद तोंडामध्ये टाका आणि नंतर 1 ग्लास पाणी प्या, खोकला येणे थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.